नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वात एका पाठोपाठ एक दुःखद बातम्या घडत असताना अशातच एका ज्येष्ठ अभिनेत्रीने या जगाचा नुकताच निरोप घेतलेला आहे व त्यांच्या अशा अचानक जाण्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्रपटसृष्टीतून अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध दिग्दर्शक सत्यजित रे यांच्या pather panchali या क्लासिक चित्रपटातील दुर्गा यांचं निधन झालेलं आहे. pather panchali चित्रपटातील अभिनेत्री uma dasgupta या आता आपल्यात नाहीत. uma dasgupta यांच्या निधनामुळे संपूर्ण मनोरंजन विश्वात शोककळा पसरली असून त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी सर्वच कलाकार प्रार्थना करताना दिसत आहे. uma dasgupta यांचे कर्करोगामुळे निधन झाल्याचे वृत्त समोर आलेले आहे. uma dasgupta यांच्या मुलाने चिरंजीत चक्रवर्ती यांना आपल्या आईच्या निधनाची बातमी दिली व त्यांनी ही बातमी सर्वांना सांगितलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री uma dasgupta यांना भावपूर्ण श्रद्धांजली.